महादेव शंभो महादेव शंभो महादेव दादा दिंता किट धा किट कत गति गण धा धा दिंता किट धा किट कत गति गण धा धा दिंता किट धा किट कत गति गण धा धा दिंता किट धा किट कत गति गण धा धा कत धिन नक किट कत गति गण धा धिन नक तक धिन नक धिन नक धा धिन नक तक धिन नक धा धिन नक तक धिन नक धिन नक धा धा धिन किट धा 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 धिन किट धा धा धिन किट धा धा धिन किट धा धा.
आठवणीतले भजन सम्राट. आज आपण अशाच एका भजनी सम्राट बुवांचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. त्या बुवांचं नाव आहे भजन सम्राट बुवा श्री गणपत घाडीगावकर. बुवांचा जन्म 17 जून 1927 रोजी कुडाळ तालुक्यातील घोडगे सोनवडे या गावी झाला. बुवांचं शिक्षण जिल्हा परिषद शाळा सोनवडे क्रमांक 1 येथे इयत्ता तिसरीपर्यंत झालं. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे बुवांना तिसरीपर्यंत शिक्षण घ्यावं लागलं, कारण वडील बुवांचे शेतकरी होते. परंतु लहानपणापासूनच भजनाची आवड असल्यामुळे बुवा वयाच्या 12व्या वर्षी पेटी वाजून भजन करू लागले. कालांतराने बुवा 1946 सालच्या दरम्याने मुंबई भोईवाडा येथे आले आणि दादर येथील कोहिनूर मिलमध्ये कामाला राहिले. काम करत असताना सुद्धा भजनाची आवड बुवांना स्वस्थ बसू देत नव्हती. त्या काळी मिलमध्ये सत्यनारायणच्या पूजेनिमित्त डबलबारी भजन हे प्रोग्राम असायचे. बुवा आवर्जून ते भजन बघायला जात असायचे. एके दिवशी बुवांच्याच मिलमध्ये डबलबारीचा कार्यक्रम होता. भजन सम्राट श्री दयाळ बुवा व भजन सम्राट श्री गजानन पोळे या दोन्ही बुवांची बारी बघितल्यानंतर बुवांना सुद्धा वाटायला लागलं की आपल्याला सुद्धा असं शिक्षण घेऊन जर नावारूपाला यायचं असेल तर मार्गदर्शन घ्यावं लागेल. म्हणून बुवानी गजानन पोळे बुवा यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडे शिकवणी चालू केली.
बुवा मुळातच हुशार असल्यामुळे 2 वर्षात बुवानी एवढी प्रगती केली की बुवा नावारूपाला यायला लागले. अतिशय सुंदर पहाडी गोड गळ्याचा आवाज असल्यामुळे रसिकांनी सुद्धा बुवांना भरभरून अशी दाद दिली. बुवा अनेक सिंगल बाऱ्या कार्यक्रम करायला सुरुवात केली. त्यावेळी बुवानी लालबाग मेघवाडी येथील श्रीदेव नारायण प्रासादिक भजन मंडळ ही संस्था चालवायला घेतली. हळूहळू बुवानी डबल बारी भजनामध्ये पदार्पण केलं. अनेक नामवंत भजनी बुवांबरोबर बुवानी डबल बाऱ्या केल्या. त्यामध्ये बुवाश्री गजानन लोके, बुवाश्री वामन खोपकर, बुवाश्री मारुती हरमलकर, बुवाश्री परशुराम पांचाळ, बुवाश्री विलास पाटील, बुवाश्री विठ्ठल जांभेकर, तेजम बुवा, परशुराम मोर्ये बुवा, बाबी तावडे बुवा, विश्राम राऊत बुवा, सीताराम राणे बुवा, परशुराम सावंत बुवा, जनार्दन पनवेलकर बुवा, शांताराम खोडियेकर बुवा, मयेकर बुवा शिवडीवाले, गोविंद कोळी बुवा, बाबुराव निपाणी बुवा, चंद्रकांत कदम बुवा, दयाळ बुवा, विठ्ठल घाडीगावकर बुवा, विश्वनाथ नाईक सोनवडेकर बुवा, शांताराम दीक्षित बुवा, वासुदेव पवार बुवा, जयराम घाडीगावकर बुवा, ज्ञानदेव चव्हाण बुवा, सीताराम सावंत बुवा, काशीराम परब बुवा, कृष्णा तोरसकर बुवा, अंकुश जाधव बुवा, नामदेव सावंत बुवा, भालचंद्र केळुसकर बुवा, गोपीनाथ बागवे बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा अशा अनेक नामवंत भजनी बुवांबरोबर बुवानी डबल बाऱ्या केल्या. बुवानी अनेक शिष्य घडवले. त्यामध्ये बुवा वसंत भिवा गावडे, बुवा सीताराम घोलम, बुवा हरी घोलम, बुवा कृष्णा पालव, बुवांचे ज्येष्ठ चिरंजीव दत्तात्रय घाडीगावकर हे सुद्धा बुवांचा वारसा आत्तापर्यंत चालवत आहेत. बुवानी कुडाळ तालुक्यातील गोवेरी गावातील श्री ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळ ही संस्थासुद्धा बरेच वर्ष चालवली. बुवांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये माजी मुख्यमंत्री व तत्कालीन महसूल मंत्री कोकण सुपुत्र श्री नारायणराव राणे यांच्या हस्ते सुद्धा बुवांचा सत्कार करण्यात आला आहे. तसेच सोनवडे ग्रामविकास मंडळ मुंबई यांच्या वतीने सुद्धा बुवांचा सत्कार करून त्यांना गौरवण्यात आला आहे. लोकांच्या आठवणीत राहण्यासारख्या अनेक डबल बाऱ्या बुवानी गाजवल्या.
भजनी सम्राट बुवांमध्ये आपल्या नावाचा ठसा उमटवला. दिनांक 4 मे 2015 रोजी वयाच्या 88व्या वर्षी या भजन सम्राटाची प्राणज्योत मालवली. अशा या भजन सम्राटाला आमच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
शेवटची विनवणी संत जनी परिसावी विसरतो.